नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खिलार महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज वाठार येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत पार पडत आहे. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत आणि मंडळी, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरसुद्धा पळण्यासाठी आला होता. तर मंडळी, आपला बकासूर आज कोणत्या नंदीसोबत पळणार व कोणत्या गटात पळणार? तर मंडळी, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलवर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपला बकासूर आज विदर्भ हिंदकेसरी महाराज या नंदीसोबत गट क्रमांक पाचमध्ये पळाला आणि मंडळी गटपास झाला. तर मंडळी, आज या वाठार मैदानात बकासूर गट क्रमांक पाचमध्ये गटपास झाला आहे व मंडळी, त्या मैदानाचा निकाल पाहूया. तर मंडळी, निकाल ऐका.
स्टेज समोर असलेला प्रेक्षक वर्ग बाजूला करा, बाजूला जावा जरा.
सुटला गड क्रमांक या मैदानातील पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर अशा तीन गाड्या पळतात, तिघांमध्ये लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गट विजेता? लढत चालू आहे तिघांमध्ये. हे बैलगाडीचं क्षेत्र इथं काही घडू शकतं, जसं नाव आहे बैलगाडी शर्यत. अलीकडे सुंदर गाडी पळते महाराज आणि ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं असा बकासूर पळाला. द्याव निकाल द्या पंच. गड क्रमांक पाच चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर नोंदली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या प्रशांत ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे बोवले यांचा या ठिकाणी दशमिंद केसरी बकासूर पळाला आणि त्यांच्याबरोबर संभाजी नगर एक्सप्रेस महाराज पळाला. महाराजांनी बकासूर गाडी सुंदर या ठिकाणी जिंकली.